कल्याणमध्ये पुन्हा परप्रांतीय महिलेची मुजोरी. वसंत व्हॅली परिसरात असलेल्या डीमार्टमधील मराठी कर्मचाऱ्याशी उद्धट वर्तन करत मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल वापरले आक्षेपार्ह शब्द. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट आक्रमक. महिलेला जाब विचारला. ठाकरे गटाच्या आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून महिलेने मागितली कर्मचाऱ्यांची माफी. महिलेला पोलिसांनी घेतले ताब्यात.
इथं माफी माग. इथं माफी माग. हा, माफी मागा. माफी मागा.
मराठी, मराठी बोलायचं.
मराठी बोलताना अपमान केला तर माफी मागा.
मराठी बोलायचं.
माफी मागा.
मला माफ करा.
याच्यापुढे बोलणार नाही मराठीला परत. नाही बोलायचं.
हे जे दिनू.